पूर्व भागातील दाजी पेठ येथील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं साकारण्यात आलेल्या तिरुमला तिरुपती मंदिराच्या देखाव्याचं उद्घाटन मंगळवारी करण्यात आलं.
पूर्व विभागातील मानाचा अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या तिरुमला तिरुपती येथील मंदिराच्या देखाव्याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, पोलीस आयुक्त एम राजकुमार, ज्येष्ठ सहकार नेते तथा मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, मार्कंडेय रुग्णालयाचे doctor Suhas Pujar, doctor Ravindra Gundeli, Jail Road police ठाण्याचे पोलीस निरीक्षक चाटे, रामचंद्र जन्नू, अमर पुदाले, अंबादास बिंगी, नागेश सरगम, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी मंडळाच्या अहवालाचंही प्रकाशन करण्यात आलं. प्रारंभी मंडळाचे अध्यक्ष मेघनाथ येमूल यांनी प्रास्ताविक केलं. आमदार विजयकुमार देशमुख यांनी या भव्य देखाव्याचं कौतुक केलं.
मी बघण्यात गेल्या अनेक वर्षापासून मी मेघनाथ येमूल आमच्या पक्षात नव्हते तेव्हापासून, त्या अगोदरपासून ते आमच्या पक्षात नसतानाही मला इथं दरवर्षी पूजेला बोलवते. दरवर्षी पूजा एवढ्या सुंदर रीतीने इथं पूजा केल्या जाते. गणरायाचा आलेला माणूस त्या दर्शनाने आणि त्या पूजेने एवढं भावूक होऊन जात आहे आणि एवढं त्या प्रसन्न होऊन जात आहे की त्याला आपल्याला हे सांगता येणार नाही, त्याप्रमाणे तेवढं प्रसन्न होऊन जाते. आज देखावाचा किंवा त्यांचं मिरवणूक बी शांतता प्रिय आणि शिस्तबद्ध मिरवणूक.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पूर्व भागात आलं की मला माझ्या गावात चेन्नईत आल्यासारखं वाटतं, गणेशोत्सव साजरा करताना कायदा आणि सुव्यवस्था राखावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
सोलापूरकरांसाठी हे एक संधी यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि जे दोन दिवस यांनी अन्नदानी पण आपला तयारी करून ठेवलेलं आहे, आयोजन करून ठेवलेलं आहे, असा जे उपक्रम जे आहे ना त्यातूनच आम्हाला हे गणेश उत्सव साजरा करण्याचे महत्व मागे हेच कारण आहे. आता काही जणांना ते प्रसाद आहे, काही जणांना तेच त्यांचे जेवण आहे. आता ज्यांना हेच जेवण आज त्या दिवशी रात्री यांच्यामुळे जे मिळणार आहे त्या लोकांचे जे मनात जे भावना आहे ना ते आपलं सर्वांचा रिझल्ट आहे. म्हणजे जे आम्ही हे करण्याच्या जे काही पुण्य आहे ते तिथूनच आम्हाला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त पोलीस कमिशनर म्हणून आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना, फक्त आप्पा मंडळाचं नाही सर्वांना माझं पुन्हा विनंती आहे, हे डीजे आणि लेझर लाईट जे आहे ते टाळा, ते नको आम्हाला. ते पैशातून तुम्ही जे दोन दिवसाचे ते उपक्रम आहे ते तिसऱ्या दिवशी पण तुम्ही करू शकेल.
दरम्यान अप्पा गणपतीच्या वतीनं हुबेहूब तिरुमला तिरुपती मंदिराप्रमाणे मंदिर उभारण्यात आलं असून सोलापूर शहरवासियांनी हा देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन मंडळाच्या वतीनं करण्यात आलं.
याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मेघनाथ येमूल, सचिव विवेकानंद महिंद्रकर, अप्पा गणपती युथ फाउंडेशनचे महेश कोडम, सचिन महिंद्रकर, गजानन कलशेट्टी, वासू दोरनाल, अनिल भनमाने, हरीश कोंडा, हरी सोमा, सचिन धुमाळे, जयेश संगा, चंदू यनगंटी, विलास भीमनपल्ली, अनिल अन्ने, अंबादास कनकी, संतोष चन्ना, दशरथ महिंद्रकर, नरेंद्र काशेट्टी, विजय महिंद्रकर, प्रभाकर येमूल, विनायक महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, भारत कोळी, उमेश आडम, उमेश कोडम, रमाकांत महिंद्रकर, नरेश बुरा, रवी कुरापाटी, नितीन गुंडला, अक्षय हब्बा, प्रवीण वग्गू, रोहित वग्गू, पवन दोरनाल, प्रसाद येमूल, अमर तडका, तरुण बद्दुल या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.